नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बीटाचा मस्त असा हलवा बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. मी इथे 2 मीडियम आकाराचे बीट स्वच्छ धुवून घेतले आहेत. दोन्ही बाजूचा थोडा भाग कट करायचा आहे. आता याची सालं काढून घेऊ.
माझा रेखाज रेसिपी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहता येईल.
सालं काढून झाली आहेत. हे खिसणीवर खिसून घेऊया. दोन्ही बीट खिसून झाले आहेत. मीडियम गॅसवर पॅन ठेवले आहे. 1 टेबलस्पून साजूक तूप घालू. यात काजूचे तुकडे घालूया. छान भाजून झाले आहेत. यात खिसलेला बीट घालू. छान परतून घेऊ. छान परतून झाला आहे. यात 3 कप म्हैशीचे दूध घालायचं आहे.
ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा.
दुधाला उकळी येण्यास सुरुवात झाली आहे. आता हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. 10 मिनिटे झाली आहेत. साखर 1 कप मिक्स करूया. चांगली उकळी आली आहे. पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकून ठेवू. 5 मिनिटे झाली आहेत. परत थोडे परतून घेऊ. यात अर्धा टीस्पून वेलची पूड, बेदाणे, काजू घालूया. हे छान परतून घेऊ. दूध आटले आहे. आता 1 टेबलस्पून साजूक तूप घालू. थोडे परतून घेऊया. मस्त असा कलर आला आहे. गॅस बंद करूया. सुंदर कलरचा स्वादिष्ट असा बीट हलवा सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.